नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आयपीएलच्या धर्तीवर वडवली प्रीमियर लीगचा शंखनाद. दापोली तालुक्यातील वडवली गावात काही दिवसांपासून बहुचर्चित होत असलेली वडवली प्रीमियर लीग पर्व 1 चा शंखनाद झाला आणि गावातील तरुण पिढीपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वच युद्धपातळीवर तयारीला लागले. या क्रिकेट वॉरची हवा जोरदार वाहू लागली. वडवली गावाचे भूमिपुत्र यांच्या संकल्पनेतून ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली होती. ही स्पर्धा शिमगा सणानिमित्त एकूण 8 संघांमध्ये दिनांक 15 व 16 मार्च 2025 या दरम्यान संपन्न झाली. या स्पर्धेची सुरुवात वडवली गावच्या सरपंच सौ नंदा गोरे, वडवली ग्रामस्थ सहाय्यकारी मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष अशोक शिंदे, माजी पोलीस पाटील बाबासाहेब महाडिक, वडवली ग्रामस्थ सहाय्यकारी मुंबई मंडळाचे सचिव मंगेश महाडिक, वडवली गावच्या रहिवासी तथा जागरूक वसई वृत्तपत्राच्या संपादिका सौ सोनल महाडिक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्याचप्रमाणे वडवली ग्रामस्थ सहाय्यकारी मुंबई मंडळाचे माजी खजिनदार सुरेश महाडिक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला व ग्रामस्थ तथा गावाचे गुरव नथुराम पवार यांनी पटांगणाचा नारळ अर्पण केला असून ग्रामस्थ रमेश शिंदे यांनी स्टंपला हार अर्पण केला. त्याचप्रमाणे श्रीराम महाडिक यांनी प्रथम व द्वितीय पारितोषिक म्हणून विराजमान असलेल्या ट्रॉफीचे रोमांचक आणि उत्साहपूर्वक वातावरणात अनावरण केले आणि स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धा सुरू होण्याआधी सौ सोनल प्रसाद महाडिक यांनी वडवली प्रीमियर लीग सौजन्य आर्यन महाडिक अशी छापील एकूण 100 टोप्यांचे प्रत्येक सहभाग घेतलेल्या खेळाडूला व ग्रामस्थांना वाटप केले. एकूण 8 संघांमध्ये ही क्रिकेटची स्पर्धा होत असल्याने संघमालक व खेळाडू या सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली. आर्यन महाडिक फायटर्स संघमालक रोशन राजाराम महाडिक, आर्विक त्रिशिका 11 संघमालक संतोष महाडिक उर्फ बंड्या, दळवी वॉरियर्स संघमालक राजेश दळवी, राधा रॉकर्स संघमालक अक्षय महाडिक, टीम छावा संघमालक विवेक शांताराम महाडिक, अम्मा सिंघम संघमालक नितीन नारायण महाडिक, महाडिक सुपर किंग्स संघमालक मंगेश महाडिक, विजय 11 संघमालक सुरेश महाडिक अशा एकूण 8 संघांमध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे यूट्यूब चॅनलवर लाईव्ह प्रसारण ग्रामस्थ व खेळाडू मिहीर दळवी यांच्यामार्फत होत असल्याने क्रिकेटप्रेमीही आतुरतेने याकडे लक्ष ठेवून होते. दर्जेदार खेळाडू, रंगतदार सामने, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, प्रत्येक सामन्यात चौकारांचा पडणारा पाऊस आणि भेदक गोलंदाजी या सामन्यांमध्ये पाहायला मिळाली.
वडवली गावातील भूमिपुत्रांच्या आणि खेळाडूंच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी व एक स्वतंत्र व्यासपीठ मिळवून देण्यासाठी वडवली गावची तरुण पिढी सज्ज झाली आणि ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा उत्तमरित्या पार पडली. ही स्पर्धा अत्यंत नीटनेटकी व शांततामय वातावरणात पूर्ण झाली असून या आयोजनात कोणतीही चूक होऊ नये याकडे आयोजकांचे बारकाईने लक्ष होते. संघभावनेतून एकत्र येऊन ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजकांनी अथक परिश्रम घेतले. ही स्पर्धा यशस्वी पार पडण्यासाठी विवेक महाडिक, ओमकार महाडिक, प्रवीण महाडिक, प्रफुल्ल महाडिक, साहिल दळवी, मिहीर दळवी, प्रणित निवळकर, संदेश निवळकर, योगेश मोरे, दुर्गेश मोरे, दीपक महाडिक, तेजस तांबुटकर, रोशन महाडिक, श्रुतिक भोसले, सिद्धेश निवळकर, निखिल महाडिक तसेच गावातील अनेक मुलांनी विशेष मेहनत घेतली. आयोजकांनी या स्पर्धेदरम्यान ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेला हातभार लावला त्यांचे आभार व्यक्त केले. या सामन्यादरम्यान क्रिकेटप्रेमी महिला वर्ग यांनी देखील मोठ्या प्रमाणावर सामने पाहण्यासाठी गर्दी केली होती. ही प्रीमियर लीग सुरू झाल्यापासून क्रिकेटप्रेमींकडून व ग्रामस्थांकडून या लीगला चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला. या सामन्यादरम्यानचे विशेष आकर्षण म्हणजे आयोजकांमार्फत घेण्यात आलेल्या विशेष दोन स्पर्धा होत्या. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांमार्फत खेळवण्यात आलेली श्री खेमप्रसन्न ही टीम विजयी झाली असून महिलांमार्फत जिजाऊ ही टीम विजयी झाली. या स्पर्धेमध्ये बक्षिसांचा वर्षाव झाला, त्यामुळे खेळाडूंमध्ये उत्साह वाढत आहे. दापोली तालुक्यात वडवली गावात होणारी ही स्पर्धा एकमेव स्पर्धा व्हावी अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी दिली. या स्पर्धेच्या प्रथम चषक पारितोषिक टीम छावा यांनी पटकावले, तर टीम राधा 11 यांनी दुसरे पारितोषिक पटकावले असून ही ट्रॉफी श्रीराम महाडिक यांनी दिली. त्याचप्रमाणे सौ सोनल प्रसाद महाडिक यांनी त्यांचा मुलगा आर्यन प्रसाद महाडिक याच्या नावाने प्रत्येक संघातील खेळाडूंना स्टीलच्या 1 लिटरच्या पाणी बॉटलचे बक्षीस स्वरूपात दिली. तसेच यावेळी विविध पुरस्कारासाठी प्रशांत पांढरे, संतोष जयवंत महाडिक, दत्ताराम भिकू निवळकर, प्रतीक प्रकाश मोरे, सुधीर अमृतराव महाडिक, बाबासाहेब महाडिक, सौ सोनल प्रसाद महाडिक या ग्रामस्थांनी मदतीचा हात दिला. यावेळी महेंद्र महाडिक, अशोक महाडिक, रमेश शिंदे, सुनील दळवी, अशोक शिंदे, बाबासाहेब महाडिक, नितीन महाडिक, विनायक दळवी, मंगेश महाडिक व इतर ग्रामस्थांच्या हस्ते विविध सन्मानचिन्ह, रौप्य पदक, पारितोषिके देण्यात आली. या स्पर्धेदरम्यान ग्रामस्थांना व खेळाडूंना आपले कला प्रदर्शन करण्याची संधी मिळाली. येणारे प्रत्येक पर्व असेच उत्तमरित्या यशस्वी हो हीच खेमचरणी प्रार्थना. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.